म्हणजे शिवसेनेच्या खासदारांची दरवेळेलाच इच्छा असते आणि यावेळेला मी जे काय आलेलो आहे लोकसभेमध्ये आमच्या पक्षाचं शिवसेनेचं संसदीय पक्षाचं कार्यालय जे आहे त्या कार्यालयाला मी भेट देणार आहे. त्याच्यानंतर आजच संध्याकाळी राहुलजींनी त्यांच्या घरी जेवण ठेवले, त्यांनी स्वतः फोन करून मला आमंत्रण दिलं. आणि एकूणच एक दिल्ली तालुका एक दिवस मी असतो, एक दोन दिवस असतो, आपलीसुद्धा भेट होते. खासदारांशी काल माझी अशीच एक बैठक झाली. तर या सगळ्या गोष्टी असतात म्हणून मी आलेलो आहे.
इंडिया ब्लॉकची खूप दिवसानंतर, महिन्यानंतर खरं तर बैठक होत आहे. या बैठकीत नेमके काय चर्चेचे विषय आहे?
ते आता चर्चा झाल्यानंतर तुम्हाला सांगतो, कारण लोकसभा निवडणुकीनंतर इंडिया आघाडीचे नेते पहिल्या प्रथम भेटत आहेत. त्याच्यामुळे एक मध्ये आमची व्हिडिओ कॉन्फरन्स झाली, त्याच्यात काही संसदेच्या सत्राच्या निमित्ताने कोणते विषय घ्यायचे, काय विषय घ्यायचे, तसे ते विषय होत आहेत. चर्चा आमच्या परीने करण्याचा प्रयत्न करतोय आणि आज सुद्धा वेगळे विषय कोणाला काही बोलायचे असतील बघू, समोर आल्यानंतर त्याच्यावरती आमचं मत व्यक्त करू.
बिहारच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिकांच्या
त्यावेळेला तिकडे महाराष्ट्रात आलं की या विषयाचं उत्तर देतो.
तर उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसंदर्भात चर्चा सुरू आहे. जर मराठी उमेदवार एनडीएने दिला तर या अगोदर देखील असं झालंय की मराठी उमेदवार असताना तुम्ही पाठिंबा दिला होता, तर अशा पद्धतीने जर मराठी उमेदवार आला तर तुम्ही पाठिंबा द्याल?
आपण या सगळ्या शक्यता ज्या वेळेला जाहीर होतील तेव्हा बोलूया, कारण उगाचच आपण त्याच्यावरनं त्यांच्या मनात काय आपण कशाला हे करायचे, तर तेव्हा जेव्हा तो विषय समोर येईल तेव्हा बघू ना आपण.
पण मराठी उमेदवार असेल तर
समोर आधी येऊ दे, आपण बघू त्याच्यानंतर. म्हणजे असं मग मराठी आलं, मग बंगाली आले, मग तमिळ आलं, मग पंजाबी आलं, असं करण्यात काय अर्थ आहे? त्यांच्याकडनं येऊ तर दे. पहिला महत्त्वाचा विषय की पहिलं उपराष्ट्रपतींना तडकाफडकी काढलं का आणि उपराष्ट्रपती महोदय आत्ता आहेत कुठे, हा विषय महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरती चर्चा झाली पाहिजे आणि 2-3 वर्ष जे उपराष्ट्रपती राहिले ते आहेत कुठे ह्या मुद्द्यावरती चर्चा झाली पाहिजे.
तर गेल्या वेळी तुम्ही त्यांना भेटला होता, तर असा काही विषय आहे का की ते भेटत होते विरोधी पक्षांच्या नेत्यांना? त्यामुळे
मला काय माहित नाही. त्याच्यानंतर आता भेटले तर मी बोलू शकेन, पण भेट घ्यायची झाली तर ते आहेत कुठे माहिती नाही.
सर, हिंदी में एक बार बोल देंगे जो आज इंडिया गठबंधन की बैठक होने वाली है उसमें आप
सर, मतदार मोहिमेवरून सुद्धा चर्चा सुरू आहे. आज राहुल गांधी
हम क्या करू पहिले मैं?
नहीं, क्या हो, उनका मराठी पूरा होने हिंदी में कर देंगे.
पूरा होने दो, फिर बात
बिहार मध्ये देखील आता मतदारावरून गोंधळ सुरू आहे, दररोज आंदोलन होत आहे, संसद सुरू नाहीये, तर त्यावरती तुमची भूमिका काय?
बघा, आता मग मी याला तुमच्या प्रश्नाला धरून उद्याचा पण प्रश्न घेतो.
एकूणच आता ह्या निवडणुका प्रत्येक राज्याच्या त्यांच्या त्यांच्या वेळेप्रमाणे होणार. मग बिहार होईल, उत्तर प्रदेश होईल, दरम्यान महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्था होतील. आता बिहारमध्ये जो काय एक मतदार याद्यांचा घोळ झाला त्याच्यामध्ये आता अंतिम निर्णय काय आलेला आहे कल्पना नाही, पण त्याच्यात आलं होतं की स्वतःची ओळख तुम्ही पटवून द्यायची मतदारांनी, बरोबर ना? म्हणजेच याचा अर्थ देशात अघोषित NRC लागू झाला आहे का या विषयावरती पण आपण बघितलं पाहिजे. कारण जेव्हा एक CAA आणि NRC विषय गाजला होता, दिल्लीमध्येच त्याच्यावरनं रान पेटलं होतं, अनेक ठिकाणी त्याच्याविरुद्ध आंदोलनं झाली होती, विशेषतः आसाममध्ये NRCच्या विरुद्ध आंदोलन झालं होतं. आणि साधारणतः विषय हाच होता की तुम्ही तुमची ओळख पटवून द्या. तर NRC आता देशभर लागू केला आहे का ह्याचं स्पष्टीकरण निवडणूक आयोगाने द्यायला पाहिजे, पण सुप्रीम कोर्टाने पुन्हा काहीतरी आदेश दिलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यात एक तर EVMवरती आमचा आक्षेप असताना आणखीन त्याच्यात एक अपारदर्शकता आणलेली आहे की त्यांनी ते VVPAT मशीनच आता काढून टाकलेलं आहे. मग तुम्ही निवडणुका घेता कशाला? सरळ जाहीर करून टाका ना यांचे एवढे जिंकले म्हणून. आम्हाला एकतर आमचं मत, आमचं म्हणजे मतदाराला त्याचं मत जाते कुठे हे शेवटपर्यंत कळलं पाहिजे. ते EVMमध्ये कळत नाहीये, कारण बटन दाबलं जातंय, दिवा लागतोय, आवाज येतोय, ती रिसीट दिसते, पण ती रिसीट नंतर एकूण सगळ्या रिसीट काय मोजल्या जात नाहीत आणि मत रजिस्टर कुठे होते, आतमध्ये रजिस्टर कसं होतंय ते कळत नाही. बॅलेट पेपरवरती कसं होतं की शिक्का मारल्यानंतर ती उभी घडी घातली जायची, त्याच्यामुळे शाई जरी ओली असली तरी जास्तीत जास्त त्याच उमेदवाराच्या नावावरती ती शाई थोडीशी उमटायची, पण मत कुठे माझं मी दिले हे शेवटपर्यंत कळत होतं, ते EVMमध्ये कळत नाहीये. आणि त्याच्यात आणखीन आता VVPAT काढतायत, मग तुम्ही निवडणुका घेण्याचा फार्स करता कशाला? निवडणुका न घेता सरळ घोषणा करून टाका ना.
सर, तुम्ही राजधानी दिल्लीत दोन्ही ठाकरे ब्रदर्स.
उद्धवजी, उद्धवजी, उद्धवजी,
raj thackeray यांच्या संदर्भात पण चर्चा होणार आहे का? कारण
नाही, मला काय माहिती नाही, आणि त्याच्यावर चर्चा करण्याची दुसऱ्याला कोणाला गरज नाही,
काँग्रेसची भूमिका
दुसऱ्या कोणाला त्याच्यावर चर्चा करण्याची गरज नाही. आम्ही आमची भूमिका ठरवायला आम्ही समर्थ आहोत.
उद्धवजी, योगायोग असा आहे की तुम्ही दिल्लीत आहात आणि त्यावेळेस राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीत
काहींनी आक्षेप घेतलेला आहे उद्धवजी,
त्यांना ते मी
आहेत. त्यांनी काल अमित शहा आणि नरेंद्र मोदींची भेट घेतली.
बघा, मला
त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही जे दुसरे म्हणजे तुम्ही जे आलेले आहात ते ज्यांनी बाळासाहेबांनी ज्यांना विरोध केला त्या मार्गाने ते निघालेले आहेत आणि आम्ही लोककल्याणकारी मार्गाकडे निघालेलो.
तुम्ही 10 जनपथकडे जातात.
त्यांचं एवढे ते त्यांचा विचार किंवा त्यांच्या याला उत्तर देण्या एवढे ते काय महान नाहीत. शेवटी गद्दार हा गद्दार असतो, त्याच्यामुळे गद्दाराच्या मताला मी काही किंमत देत नाही.
नाही, पण ज्या त्यांना भेटी घ्याव्या लागतात उद्धवजी, एका आठवड्यात त्यांना दोनदा भेटी घ्याव्या लागतायत.
ठीक आहे, पुढे त्यांच्या मालकाला ते भेटायला आले असतील तर त्यांच्या मालकाला ते भेटायला आले असतील तर आपण त्याच्यावर काय बोलू शकतो?
सर, तुम्ही इंडिया ब्लॉकचे पार्ट आहात. दोन्ही ठाकरे ब्रदर्स एकत्र आल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा राजधानी दिल्लीत आलात. तर आज जेव्हा इंडिया ब्लॉकची बैठक होणार त्यात नाही, पण त्यात म्हणजे ऍटलिस्ट हे होणार का?
मी उत्तर दिले. ठीक आहे, पुढे
एक विषय जो अतिशय महत्वाचा आणि गाजतोय सकाळपासून, तो म्हणजे ट्रम्प टॅरिफ संदर्भातला. आता 50% ट्रम्प टॅरिफ आपल्याला लागू होणार आहे. सिंदूर असेल किंवा आता जे ट्रम्पनी लागू केलेलं टॅरिफ असेल, पंतप्रधान यावरती कुठेच बोलताना दिसत नाही. आज तुम्ही आला तर बोलतं करणार?
तुमचा प्रश्न हा देशाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण ह्याचा फटका हा सर्वसामान्यांना पण बसणार आहे. ट्रम्प आपल्या देशाची म्हणजे मोदींची अक्षरशः थट्टा करतायत, खिल्ली उडवतायत आणि आपण त्यांना अजिबात एक अवाक्षराने सुद्धा उत्तर देऊ शकत नाही आहोत. त्यांना जाब विचारणं तर सोडाच, पण त्यांना एका अक्षराने काही उत्तर देऊ शकत नाही आहोत. शेवटी आपला देश, आपल्या देशाचं सरकार चालवतोय कोण? देशाचं सरकार चालवतोय कोण? आणि म्हणून तुमच्या कदाचित आठवणीत असेल की शिवसेनेचा वर्धापन दिन जेव्हा झाला 19 जूनला, त्यावेळेला मी माझं एक मत व्यक्त केलं होतं की आज आपल्या देशाला पंतप्रधानांची गरज आहे, आपल्या देशाला परराष्ट्र मंत्र्यांची गरज आहे, संरक्षण मंत्र्यांची गरज आहे, गृहमंत्र्यांची गरज आहे. आजचे जे पंतप्रधान, गृहमंत्री, संरक्षण मंत्री आहेत ते भाजपाचे आहेत, कारण ते प्रचारामध्ये जातात. अगदी सिंदूर म्हणजे पेहलगामचा हल्ला झाल्यानंतर सुद्धा मोदीजी आले, पंतप्रधान म्हणून देशाचे असते तर ते पहलगामला गेले असते, पण ते बिहारला गेले. त्याच्यामुळे हे सगळे भाजपाचे प्रचार मंत्री आहेत. एकूणच हे सरकार अपयशी, असफल आणि असहाय्य आहे. यांना कोणती परराष्ट्रनीती नाही. परराष्ट्रनीती यांची पूर्णपणाने अपयशी ठरलेली आहे. कोणतेही असं खंबीर धोरण नाही. म्हणजे एकदा अमेरिका तिकडनं डोळे वटारत असताना आपले मला वाटतं हे कुठे गेले डोअल, रशिया, पंतप्रधान चीनला चाललेत. आता असं म्हणतात, मला माहिती नाही, तुमच्याकडे माहिती असेल की चीनबरोबरचे संबंध हे सुद्धा त्यांच्या मित्रासाठी काहीतरी नवीन दरवाजे उघडतात की काय. पण हे केवळ मित्रासाठी बघताना देशाची वाताहत होते, त्याच्याकडे आपल्या सरकारने लक्ष दिलं पाहिजे. आणि एकूणच परत सांगतो की हे सर्वच बाबतीत विशेषतः परराष्ट्र नीतीमध्ये पूर्णपणे अपयशी ठरलेलं सरकार आहे.
सर, क्रिकेट खेळलं जात आहे पाकिस्तानसोबत, पाकिस्तानसोबत मात्र क्रिकेट खेळलं जाणार आहे, त्याला कुठे विरोध होताना पाहायला मिळत नाही सरकारकडनं.
सर, तुमच्या हिशोबी राज्याची स्थिती कशी आहे?
एकीकडे ऑपरेशन सिंदूर बद्दल बोलायचं, क्रिकेटचे सामने खेळायचे.
नाही, हे या सरकारला काही तशी नीतिमत्ता राहिलेलीच नाहीये. म्हणजे पाकिस्तान आपला दुश्मन आहे जे शिवसेना प्रमुख सांगायचे, तेव्हा इकडे दिल्लीमध्ये सुद्धा आम्ही मॅच रोखली होती, मुंबईमध्ये रोखली होती की जोपर्यंत दहशतवादी कारवाया पाकिस्तान थांबवत नाही तोपर्यंत पाकिस्तानसोबत कोणतेही संबंध ठेवता कामा नयेत. आणि माझ्या आठवणीप्रमाणे सुषमा स्वराज पण याबद्दल बोलल्या होत्या की आपण पाकिस्तानशी क्रिकेट खेळता कामा नये. यांना हे मतलबाचं बघतात, मतलबाचं बघतात. म्हणजे आपल्या इकडे आम्हाला म्हणजे आपल्याला सगळ्यांना देशप्रेमाचे सगळे धडे देतात आणि हे स्वतः म्हणजे अगदी जय शाह सकट आमच्या इथल्या पण मंत्र्यांची आणि इतर सुद्धा मंत्र्यांची मुलं बाळं दुबईला जाऊन पाकिस्तानबरोबरचा क्रिकेट सामना एन्जॉय करतात. हे देशभक्त असू शकत नाही, हे सच्चे देशभक्त नाहीत.
सर, तुमच्या हिशोबी
उद्धवजी, नरेंद्र
दुसरीकडे राहुल
नाही,
आहे?
मोदींनी
गांधीला
सीट वाटप म्हणा, पालकमंत्री.
देशभक्तीची जर व्याख्या करायची असेल तर सच्चा देशभक्ताने पाकिस्तान जोपर्यंत आपल्यासोबत ज्या दहशतवादी कारवाई करतो त्या थांबवत नाहीत तोपर्यंत पाकिस्तानबरोबर कोणतेही संबंध ठेवू नयेत आणि ते ठेवणार नसेल तो सच्चा देशभक्त आहे.
पण सुप्रीम कोर्ट राहुल गांधीला सांगतं
उद्धवजी, उद्धवजी, उद्धवजी,
एनडीए
की
इंडिया आघाडी, इंडिया
खासदारांच्या समोर झालेल्या
नाही नाही, नाही नाही,
आघाडी.
चीनवरती प्रश्न उपस्थित केले होते राहुल गांधी यांनी, तर त्यांना म्हटले होते की अशा पद्धतीने प्रश्न उपस्थित करणं सच्चा देशभक्ताचं लक्षण नाही सुप्रीम कोर्ट.
म्हणून मी म्हटलं होतं ना की हे सच्चा देशभक्ताचं लक्षण. आता त्याच्यावरती सुद्धा अनेकांनी असहमती दाखवलेली आहे. आता माझं म्हणणं असं आहे की सुप्रीम कोर्टाचा आदर ठेवून घटनेप्रमाणे 10वा शेड्यूल 10 प्रमाणे जे काही लोकशाही वाचवण्यासाठीचा जो निकाल आहे त्याला 3 वर्ष झालेली आहेत, अजूनही निकाल लागत नाही. घटनेचा सन्मान आपल्या देशात राखला जातोय की नाही हे सुद्धा संपूर्ण देशातले देशभक्त वाट बघतायत, त्याच्याबद्दल सुद्धा सुप्रीम कोर्टाने आम्हाला अवगत करावे.
अभी हिंदी में लीजिए, हिंदी में.
सर, एनडीए खासदारांच्या बैठकीमध्ये नरेंद्र मोदींनी बाळासाहेब ठाकरेंचा उल्लेख केलाय आणि त्याचवेळी अमित शहाचं पण कौतुक केलंय, तर तुम्ही कसं पाहताय सगळं?
नहीं नहीं,
नाही, मी काय बघत बिगत नाही त्याच्याकडे.
उद्धवजी, उद्धवजी, इंडिया आघाडी विखुरलेली दिसते आहे.
पण बाळासाहेबांचा उल्लेख झाला त्या.
हा,
इंडिया आघाडी विखुरलेली दिसते यासाठी आप इंडिया आघाडीतून बाहेर पडलेला आहे, ममता बॅनर्जींची वेगळी भूमिका आहे. अशा वेळेस महाराष्ट्राचं राजकारण बदलत असताना आणि दोन बंधू एकत्र येत असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष इंडिया आघाडीत राहणार का?
पण माझं म्हणणं की अशा कुठे काय अटीतटी शर्ती नाहीच आहेत. त्याच्यामुळे मी म्हटलं ना की आमच्या दोघांचा निर्णय घ्यायला आम्ही दोघंही खंबीर आहोत.
गृहमंत्री
ठीक आहे, दुसरी.
पण पक्ष वेगवेगळे होत आहेत.
हाँ, हिंदी में बोलिए. अभी हो गया, बाद में करता हूँ, बस हो गया.
इंडिया ब्लॉक की बैठक होनी है सर.
इंडिया घुमा फिरा के नहीं।
आप हिंदी की बात करिए.
गृहमंत्री बन के अमित शाह जी को
सर, अमेरिका ने जो टैरिफ भारत पे लगाया है, उसके बाद प्रधानमंत्री का एक बयान आया है। उन्होंने कहा है कि देश में किसानों को सबसे ऊपर रखा जाएगा और किसान हित के लिए हमेशा देश काम करेगा।
अच्छा,
और उन्होंने ये भी कहा है कि देश में कोई कॉम्प्रोमाइज नहीं होगा।
तो 2-3 साल यहाँ जो किसान दिल्ली आना चाहते थे उनको रोका गया.
ट्रम्प के बयान पे प्रधानमंत्री का ये।
6 महीने 8 महीने कई सारे किसान, ना उन्होंने गर्मी की परवाह की, ना बारिश की, ना सर्दी की परवाह की. उसमें कुछ किसान तो बेचारे मर गए. तब किसान आपको याद नहीं आए, अब किसान की याद आ रही है. तब अब जो सारे लोग कहते हैं कि मैं तो किसान का बेटा हूं, मैं तो किसान का बेटा हूं, तो ये सब बेटे उस वक्त कहाँ गए थे जब उनके किसान के बेटे, मतलब जब उनके पिताजी अनशन पर बैठे थे, दिल्ली आने नहीं दिया, उनके ऊपर बंदूकें रोकी गई. बीच में काय त्याला म्हणतात, खिले भी, खिळ्याला काय म्हणतात हिंदीत? खिळेच, वो भी डाल दिए, दीवारें खड़ी कर दी.
और उनको नक्सलवादी कहा गया, तब आपको किसान की याद नहीं आई। तो ये सब झूठापन आहिस्ते आहिस्ते इनका नकाब फटते जा रहे हैं, दिन ब दिन बेनकाब होते जा रहे हैं और असली चेहरा उनका अब सामने आने लगा है।
सर, इंडिया ब्लॉक की बैठक होनी है दिल्ली में सर, लंबे समय के बाद इंडिया गठबंधन की बैठक होने जा रही है। इस बीच आप लोग दोनों भाई जी एक साथ आए हैं, क्या दोनों साथ में जाएंगे वहां पे राहुल गांधी के पास? क्योंकि आप लोग
हम दोनों भाई समर्थ हैं, हमें क्या करना है हम दोनों करेंगे, उसमें तीसरे की आवश्यकता नहीं है।
सर, इलेक्शन कमीशन का एक ट्वीट है जिसपे उन्होंने कहा है कि एक भी सिंगल ऑपोजिशन पार्टी ने ऑब्जेक्शन रेज नहीं किया है ये एसआईआर पे, बिहार के एसआईआर के। ये एक इलेक्शन कमीशन का ट्वीट है सर, मैं नहीं कह रही।
अपोजिशन एसआईआर को लेकर
नहीं, एक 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 मिनट, इस बारे में अनिल जी आपको
बिहार राज्य में जो एसआईआर हो रहा है उसके बाद में जो 65 लाख मतदाताओं को इस सूची से निकाला गया है उसके कारण उन्होंने दिए हैं और उनका ये कहना है कि वहाँ पे 3 से 4 हजार मतदाता स्वयं आए हैं, लेकिन 1.6 जो बीएलए पार्टी के तरफ से रहते हैं, जो पॉलिटिकल पार्टीज अपॉइंट करते हैं, उनमें से कोई ऑब्जेक्शंस या कोई भी उस तरह का एक्सेप्शन लिया नहीं गया है। लेकिन जब बीएलए पार्टी के तरफ से एक्सेप्शंस लेते हैं उसकी कोई सुनवाई नहीं होती, बीएलओ उस पर हावी होता है, उसके ऊपर ईआरओ और एईआरओ का भी रोल उतना ही ज़बरदस्त रहता है कि वहाँ पे कोई सुनवाई बीएलए के नहीं होती है। तो उन्होंने जो सेटअप किया हुआ जो पूरा का पूरा एक सिस्टम है उसको देखा जाए। चीफ इलेक्शन कमिश्नर को बार बार हमने भी जब मीटिंग करके उनको कहा था तो उसके ऊपर नहीं होती है, वन वे उनका डिक्टेट रहता है और उसको वहाँ पे सुधारा जाए तो डेमोक्रेसी सही मायने में हम कहेंगे कि भारतवर्ष में डेमोक्रेसी है।
सर, एक सवाल ये है, आप लोग एसआईआर का मुद्दा संसद में उठा रहे हैं और चर्चा की मांग कर रहे हैं, लेकिन सरकार ये बार बार कह चुकी है और कई बार कह चुकी है कि एसआईआर की जो प्रक्रिया है वो चुनाव आयोग द्वारा की गई है, सरकार द्वारा नहीं की गई है।
चुनाव आयोग को कंट्रोल कौन करता है? चुनाव आयोग को कंट्रोल कौन कर रहा है?
सर, दोन भाऊ म्हणजे तुम्ही आणि raj thackeray,
अरे आपण मुंबईत बोलू ना, आपण त्या दोन भावांना घेऊन दोन्ही भाऊ
आवश्यकता नाही, म्हणजे यापुढे तुम्हाला दुसऱ्या कुठल्या पक्षाची गरज नाही का?
2018 में भी वो चाइना गए थे, उसके बाद 2020 में गलवान वैली में अपने जवान शहीद हुए थे। अब 2025 में फिर एक बार चाइना जाने की बात हो रही है, इस दौरे के बारे में आपका क्या कहना है?
देखो, पहले तो इन्होंने साफ करना चाहिए कि कौन अपने मतलब अपने देश के दुश्मन है और कौन अपने मित्र है। मित्र तो फिलहाल दिखाई नहीं दे रहा है। प्रधानमंत्री जी पिछले 10 साल से लगातार पूरा चप्पा चप्पा उन्होंने वो घूमे हैं। दुनिया में आप ऐसी कोई जगह शायद बची नहीं होगी जहां प्रधानमंत्री गए नहीं। लेकिन पाकिस्तान के साथ जो अपना संघर्ष चल रहा है, अब ये बात तो खुलकर सामने आई है कि इसके पीछे चाइना भी है जो पाकिस्तान को मदद कर रहा है। तो चाइना हो या पाकिस्तान हो, हमारा दोस्त है या दुश्मन है, बीच में तो बायकॉट चाइना करके इन्होंने शुरुआत की थी बात, तो अब चाइना में क्यों जा रहे हैं? अब चाइना में क्यों जा रहे हैं? पाकिस्तान हमारा दुश्मन है या नहीं है? फिर पाकिस्तान के साथ क्रिकेट क्यों खेल रहे हैं? अगर पाकिस्तान के साथ क्रिकेट खेल रहे हैं तो वो जो हमारी माता और बहनों का सिंदूर उजाड़ गया, उसके बारे में प्रधानमंत्री जी क्या जवाब देंगे और अमित शाह जी क्या जवाब देंगे? तो ये सब इनकी, जैसे मैंने कहा ना, इनके नकाब दिन ब दिन उतरते जा रहे, एक एक नकाब उतरते जा रहे। हिंदुत्व भी एक नकाब है, वो भी उतर गया है। और देश के लिए मैं कहता हूं कि अब देश को एक प्रधानमंत्री की जरूरत है, देश को एक गृह मंत्री की जरूरत है, क्योंकि मणिपुर आज भी जल रहा है, वहां कोई जा नहीं रहा। ये तो सिर्फ पार्टियां तोड़ने के पीछे पड़े हैं। परिवार को तोड़ो, पार्टी को तोड़ो, जितने भ्रष्टाचारी है उनको पार्टी में ले लो, तो ये तो पार्टी की बात होगी, देश की नहीं। तो देश के लिए एक मजबूत सरकार की जरूरत है, मजबूत प्रधानमंत्री की जरूरत है, गृह मंत्री सब, रक्षा मंत्री हो या विदेश मंत्री हो, देश के लिए मंत्री चाहिए आज। एक चाहिए तो आप ऐसी, मैं तो विज्ञापन नहीं दे सकता कि चाहिए करके, लेकिन जब भी कोई आपत्ति आती है तो ये लापता होते हैं।
सर, एनडीए की मीटिंग में उन्होंने बाला साहब ठाकरे जी की तारीफ की है, इसके बाद
कन्नड समिती, महाराष्ट्र एकीकरण समिती कन्नड सक्ती विरोधात
मी त्याच्या विरुद्ध नंतर त्याच्याबद्दल बोलणार नंतर.
सर,
ठीक है.
Thank you.
Sir, हाल के दिनों में महाराष्ट्र में हिंदी भाषी और मराठी के बीच में जो दिख रहा है,
नहीं हो रहा है, कुछ नहीं हो रहा है। ये बीजेपी की साजिश है। हमारी भूमिका स्पष्ट है, हम किसी भाषा का द्वेष नहीं करते, लेकिन हमारे ऊपर जबरदस्ती ना करे। फिर अगर भाषा की बात करें तो जैसे हिंदी भाषी प्रांत है, वहाँ तीन भाषा कौन सी सिखाएंगे आप? क्या वहाँ तेलुगु, तमिल, पंजाबी, मराठी, उड़िया, इस भाषा का आप जबरदस्ती कर सकते हो? अभी मैं आपके साथ कौन सी भाषा में बात कर रहा हूँ? तो क्या मुझे पहली कक्षा से हिंदी कंपलसरी थी? हमारे प्रधानमंत्री और गृह मंत्री तो गुजरात से आते हैं, तो भी वो हिंदी अच्छी बात करते हैं। जो अच्छा है अच्छा है, वो बातें अच्छी करते हैं, मतलब हिंदी बात अच्छी करते हैं। क्या उनको हिंदी भाषा पहले से कंपलसरी थी? तो जब भी जिसे वो जरूरत होती है वो सीख लेता है। तो जबरदस्ती ना करे। हिंदी भाषा के साथ हमारी कोई दुश्मनी नहीं है, लेकिन हम जबरदस्ती बर्दाश्त नहीं करेंगे। धन्यवाद।
Thank you.
चलो, जय हिंद, जय महाराष्ट्र।